मिरजेतील युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर रुग्णालयाचे 6 एप्रिल 2025ला भव्य उद्घाटन आणि लोकार्पण होणार आहे. रुग्णांना उच्च दर्जाची आरोग्यसेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यासाठी मिरजेतील 45हून अधिक तज्ज्ञ डॉक्टर एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभे केले आहे. या रुग्णालयात एकाच छताखाली सर्वसमावेशक क्रिटिकल केअर सेवा दिल्या जाणार आहेत. या रुग्णालयाचे उद्घाटन 6 एप्रिल 2025ला जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटन सोहळ्यास सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर, खासदार विशालदादा पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार जयंत पाटील, आमदार इद्रिस नायकवडी आणि आमदार सुधीर गाडगीळ यांच्यासहित महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लोकप्रतिनिधी, मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल रुग्णालय 150 बेडचे असून 60 बेडचा क्रिटिकल केअर विभाग आहे. अनुभवी अतिदक्षता विभाग तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध असून सुसज्ज कॅथलॅब टीम आहे. डायलिसिसची सुविधा आणि नवतंत्रज्ञानयुक्त operation theatre, CT scan, USG, X-ray laboratory असून या रुग्णालयात 24 तास अत्यावश्यक सेवा दिली जाणार आहे. Doctor Dilip Takle, doctor Shirish Chavan, doctor Shishir Gosavi, Sau Sanika Prani, doctor Shabana Mujawar, doctor Vinod Paramshetty, doctor Riyaz Mujawar, doctor Suraj Tamboli, doctor Somshekhar Patil, doctor Vikramsinh Jadhav, doctor Amit Gadve, doctor Amit Joshi, doctor Sarang Gosavi, doctor Abhiman Pawar, doctor Aarti Pawar, doctor Vishwanath Patil, doctor Geeta Kadam, doctor Gaurav Falle, doctor Anurag Chavan, doctor Rohit Kadam, doctor Avinash Patil, doctor Bhaskar Prani, doctor Jaydhaval Bhomaj, doctor Yogesh Jamge, doctor Sudhir Kadam, doctor Rahul Gosavi, doctor Ankita Gosavi, doctor Ranjit Patil, doctor Ashwini Patil, doctor Sabira Tamboli, doctor Kausar Mulla, doctor Aditi Phale आणि डॉक्टर श्रुती परमशेट्टी या मिरजेतील तज्ज्ञ डॉक्टरांनी एकत्रित येऊन युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअर हे बहुविशेष क्रिटिकल केअर रुग्णालय उभे केले आहे. या रुग्णालयात critical care medicine, general medicine, हृदयरोग, कार्डिओलॉजी, सर्वसाधारण शस्त्रक्रिया, जनरल सर्जरी, मूत्रपिंड विषयक व डायलिसिस, नेफ्रॉलॉजी, न्यूरोलॉजी व स्ट्रोक केअर, ENT कान नाक घसा, गॅस्ट्रोएन्टरोलॉजी व यकृत विकार उपचार, मूत्रविकारशास्त्र, युरोलॉजी, हाडे व सांधेदुखी, ऑर्थोपेडिक्स व जॉईंट रिप्लेसमेंट, प्रसूती व स्त्रीरोग, OBGY, बालरोग व नवजात शिशु ICU, कर्करोग व ऑन्कॉलॉजी केअर, पॅथॉलॉजी व प्रयोगशाळा सेवा, भूलतज्ज्ञ व वेदना व्यवस्थापन, सांधेदुखी व संधिवात उपचार, रुमॅटॉलॉजी, फुफ्फुस विकार, पल्मोनरी मेडिसिन, रेडिओलॉजी व imaging, CT scan, sonography, digital X-ray, DR CR या आरोग्यसेवा दिल्या जाणार असल्याची माहिती संस्थेचे डायरेक्टर डॉक्टर शिरीष चव्हाण आणि संचालक डॉक्टर रियाज मुजावर यांनी दिली आहे.
Unique Institute of Critical Care, unity in diversity, म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या विभागाचे लोक एकत्र येऊन एक असं हॉस्पिटल तुमच्या समोर आणत आहे, ज्या ठिकाणी सर्व प्रकारच्या सगळ्या म्हणजे सुविधा एकाच छत्राखाली मिळतील. आणि मिरजेतल्या सगळ्या तज्ज्ञ लोकांची टीम इथे एकत्र असल्यामुळं आणि पूर्वीपासून त्या सर्व लोकांनी आपल्या विभागामध्ये जे काही मानदंड आहेत, ते सगळे मानदंडाचे सर्वोच्च बिंदू गाठलेले आहे. त्या सर्वांनी एकत्र आल्यामुळं सगळ्यांना रास्त दरामध्ये आपण इथं ट्रीटमेंट उभं करतो. जे पूर्वी लोक मुंबई पुण्याला जायचे, त्या लोकांना आता मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. मिरजेमध्ये युनिक इन्स्टिट्यूट ऑफ क्रिटिकल केअरमध्ये त्या सगळ्या सुविधा आम्ही लोकांना परवडले अशा दरात देण्यात येतील.
दिनांक 6 एप्रिल रविवार सकाळी 11 वाजता Unique Institute of Critical Care Medicine, Critical Care LLP या हॉस्पिटलचं उद्घाटन व लोकार्पण समारंभ साजरा होत आहे. मिरजेमधील सर्व ज्येष्ठ व प्रसिद्ध डॉक्टरांनी एकत्र येऊन समाजासाठी एक चांगला रुग्ण प्रकल्प या ठिकाणी उभा केलेला आहे. या हॉस्पिटलमध्ये मेन फोकस जो आहे तो क्रिटिकली इल पेशंट्सना ट्रीटमेंट देणं हा राहणार आहे. या हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक अतिदक्षता विभाग आहे, ज्याच्यामध्ये CCU, ICU, medical ICU, surgical ICU आणि सेप्टिक ICU असे वेगवेगळे अतिदक्षता विभाग आहेत. त्याचबरोबर 3 मॉड्युलर थिएटर्स आहेत, ज्यामध्ये डिफिकल्ट सर्जरीज केल्या जाणार आहेत. या ठिकाणी अत्याधुनिक cath lab, cardiac cath lab आहे, ज्याच्या थ्रू इमर्जन्सी अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि हृदयाशी संबंधित सर्व रुग्णांचा ट्रीटमेंट केली जाणार आहे. या ठिकाणी 6 डायलिसिस मशीन्स असणारा किडनी विभाग आहे. त्याचबरोबर अत्याधुनिक पॅथॉलॉजी लॅबोरेटरी या ठिकाणी आहे. वेगवेगळे तज्ज्ञ, मिरजेमधील तज्ज्ञ या वेगवेगळ्या सर्व्हिसेसद्वारे या हॉस्पिटलमध्ये त्यांची सेवा देणार आहेत. हे हॉस्पिटल मिरजेसाठी, मिरजेच्या सांगली जिल्ह्यासाठी, कर्नाटकसाठी एक आदर्श अशी सेवेचं केंद्र ठरणार आहे. आणि या हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहावे, तसेच या हॉस्पिटलमधील विविध सेवांचा आपण अनुभव घ्यावा आणि या चांगल्या प्रकल्पाला आपल्या सर्वांचा साथ मिळावी ही विनंती मी doctor Shirish Chavan, Unique Institute of Critical केअरचा managing director तसेच युनिक हॉस्पिटलच्या माझी सर्व टीम याच्या वतीनं आपल्या सर्वांना हे आवाहन करत आहे.